पार्टीचे शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख आणि त्यांचे सुपुत्र किरण देशमुख यांच्यामुळं यांना बिनविरोध आणण्यासाठी दबावाचं तंत्र चालू होतं. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचा त्यांचा वाद झालता वाटतं आणि बाळासाहेब सरवदेचा काही संबंध नव्हता. बाळासाहेब सरवदे हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता. दुपारी ह्यांचा काहीतरी वाद झाला, मग त्यांनी एक माघारी घेतलं वाटतं. मग हा बाळासाहेब सरवदे आणि बाजीराव सरवदे, कारण रेखा सरवदे ह्या बाळासाहेबांच्या चुलत भावांची मंडळी होती. मग आपल्या भावजाला असं काय केलं, काय दुपारी भांडण काय झालं, मग त्यांनी त्यांच्या घरी शंकर शिंदे, शालन शिंदेच्या घरी गेल्यानंतर शालन शिंदे, शंकर शिंदे, त्यांचे जे मुलं होते आणि त्यांचा जावई होता, यांनी त्याला घेरटा घातला. त्यांना फोन आला, किरण देशमुख का मालकांचा फोन आला आणि त्यांनी जागेवर त्याला रिपीट केलं. ह्या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूरमध्ये गृहमंत्री devendrafadnavis झोपलाय का? आमदाराच्या पोराचा प्रभाग, आमदाराच्या पोराचा प्रभाग कडे बिनविरोध करण्यासाठी माझी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माझी मुलगी संध्या भोसले ब मध्ये होती, त्याच्यासाठी बिनविरोध करण्यासाठी माझ्या सुद्धा दबाव होता. माझी मुलीला घेऊन मी बाहेर गेलो होतो. हे बघा, ह्या कारभारी ज्ञानेश्वर कारभारी ह्याचे 5 मिस कॉल, हे अजित गायकवाड ह्याचे मिस कॉल, हे नरेंद्र काळे ह्याचे 2 मिस कॉल, हे सर्व हे दबाव मला सुद्धा मनसेचं सीट हे करा, पॅनल आपल्याला बिनविरोध आणायचं आहे. या अनुषंगानं त्यांनी प्रयत्न केला. सकाळपासून आम्ही गेलो, माझा काही विषय नव्हता. नंतर ही बाळासाहेब सरवदे हा मनसेचा विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष होता, त्यांनी फक्त त्यांना जाऊन बोलला का असं काय केलं, समाज आपला एक आहे, आपल्या समाजामध्ये तुम्ही असं भांडण का करता, एकमेकांना सामंजस्याने घ्या, हे बोलायला त्याचा भाऊ बाजीराव सरवदे आणि बाळासाहेब सरवदे हे गेले असता त्यांनी शंकर शिंदे, शालन शिंदे त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे MLC मध्ये नाव आहेत, हे नावं बघा. इथं काय झालं माहिती आहे का?
नेते मारहाण कुणा कुणाला झाली? मारहाण कुणा कुणाला झाली?
बाजीराव सरवदेला मुक्का मारती लागलाय. अजून ते त्यांचा एक चुलत भाऊ आहे आदित्य सरवदे, तो सध्या कुठे तर दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि हा जागेवर रिपीट झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे
कोणाचा मृत्यू झाला?
बाळासाहेब पांडुरंग सरवदे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेचा शहर अध्यक्ष आहे तो सोलापूरचा. अमित साहेबांचा राईट हँड आहे सोलापूरचा. ह्या भाजपच्या राजकारणामध्ये या आमदारांनी या किरण देशमुखला आणि या पॅनलला बिनविरोध आणण्यासाठी मनसेच्या शहराध्यक्षाला बळी केलाय. मला फडणवीसला सांगायचं आहे, ह्या विजय देशमुखच्या आमदारकी रद्द केली पाहिजे, या किरण देशमुखला बेड्या घातला पाहिजे आणि यांना काही काळ्या पाणी त्यांना
कोणी कोणी मारलं? कोणी मारहाण केली?
नगरसेविका शालन शंकर शिंदे, शंकर शिंदे, बाबू शिंदे, त्याचा नवरा, त्याचे जे सुपत मुलं आहेत मला माहीत नाही. त्याचा भावाने
बाळासाहेब शिंदेनी माघारी घेतली होती का आज? माघारी घेतली होती?
हा, घेतली होती. मग घेतली दुपारी जो
बिनविरोध करण्यासाठी हे मर्डर झालं?
हा, बिनविरोध करण्यासाठी.
बिनविरोध
हा बघा.
बिनविरोध यावं म्हणून मर्डर केलंय.
हे माझा मोबाईल हँग झाला.
अहो, तोंडात चाललंय हो, म्हणून
बिनविरोध करण्यासाठी सकाळपासून मला सुद्धा कल्पना कारभारी माझ्या मुलीसाठी 100 एवढे मोठे फोन आहेत सकाळपासून माझ्या सुद्धा दबाव.
दाखवू की
हो का, हे त्या बाजीराव सर्वजणी नावं सांगितलेले आहेत. विशाल शंकर शिंदे, आशिष शंकर शिंदे, सुनील शंकर शिंदे, अमर शंकर शिंदे, अजून काय?
या खुनाचा मुख्य सूत्रधार कोण आहे, काय वाटतं तुम्हाला?
मुख्य सूत्रधार या सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख आणि त्याचा मुलगा किरण देशमुख याला या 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 घटनेला कारणीभूत आहे.
ठीक आहे.